वैराग नगरपंचायतचा भोवळ कारभार. थोड्या दिवसापूर्वी ही रस्ता सिमेंटचा रस्ता झालेला असताना, वास्तविक स्वतः ही रस्ता करत असताना ज्या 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 नळ कनेक्शन आहे त्यांना नळ कनेक्शन क्लिअर, ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने काम घेतले त्यांना ती सगळे क्लिअर देणं काम असतं. वारंवार इथं खांदलं जातं, प्रत्येक रोड खांदून नळ देण्यासाठी खांदला जातो आणि नळ ही रोड खराब केला जातो. मग ह्याला कोण जबाबदार आहे? जनता तर आपल्या घर भरून मोकळे होते आणि रस्ते सहा सहा महिन्यात जर खराब व्हायला लागले तर आता ही संतनाथ संतनाथ मंदिरापासून जी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजपर्यंत रोड झालेला आहे, किती खराब झाला, किती कन खोदला गेला, ह्याला कोण जबाबदार आहे? नगरपंचायतचं काम आहे. जर खड्डा घेत असताना ही रहदारीचा रस्ता असताना संतनाथ महाराज जाणारा स- रहदारी सकाळ सकाळ असते, ह्या रहदारीचा रस्ता असताना सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली नाही की बा बोर्ड लावला नाही, काम चालू आहे, रस्ता बंद आहे, असं बोर्ड न लावता ग जनतेची गैरसोय निर्माण होत असून आता ही गाडी इथं अडकलेली आहे. ह्याला कोण जबाबदार? आता नगरपंचायतचंच काम आहे.
किती नंबर भागातील रस्ता हा?
हे प्रभाग सात आणि आठच्या मधला आहे.
सहा सहा आणि सातच्या मधला रस्ता आहे.
सातच आहे, सात प्रभाग क्रमांक सात मधला आहे रस्ता आहे.
हम्म.
ह्याच्या आधी बी पलीकडे ते खांदलेला होता ऐन दिवा न वैराग संतनाथ महाराज यात्रेच्या टायमालाच खांदलेला होता.
हम्म.
ही सगळी पाईपलाईन लिकेजच आहे आतली खाल्ली, कुठं ना कधी ना कधी काय ना काय कुठं ना कुठं तुटणार आहे पाईपलाईन. नगरपंचायतचं काम आहे सगळं काळजी घेणं.